खूप आहेत, सगळ्यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे. आर्या उत्तम पाटील 95.60%, जय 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 संजय थोरात 95.20%, राजलोनी संतोष कासीवाल 94.40%, सक्षम लोखंडे 93.80% गुण, जान्हवी लक्ष्मण ठोंबरे 93.60%, पूर्वा भाऊसाहेब देशमुख 92.83%, रिया मोहन सूर्यवंशी 92.80, सरस्वती सतीश बडगर 92.40% गुण मिळवून ते दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. श्रावणी लक्ष्मण रेवाळे 92.20, संस्कृती अमोल बोंबले 89.40% गुण मिळवून तिने दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे. श्रावणी निलेश येवले 88.80%, देवयानी घनश्याम महाडिक 88.20%, श्रावणी सांगवे 88. संकल्प पाटील 89.40% गुण मिळवून हा विद्यार्थी दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे स्वागत करायचे आहे. प्रज्ञा सतीश गुरव 87.40%, सौरभ बबलू जयस्वाल 86.20%, मी ज्याही गुणवंत विद्यार्थ्यांची नावे पुकारत आहे त्यांनी आपल्या पालकांसोबत विचारमंचावर येऊन आपला सत्कार स्वीकारायचा आहे. प्रिया सचिन चौधरी, हितेश कुमार नारायण सिंग राव, धनश्री बारी, श्रद्धा महेश गोकुळे, अमृता प्रकाश खिलवारे, रोहन संतोष हेंडवाळे, सिया शंकरलिंग हेरलगी, सानिका संजय पवार, गार्गी संदीप असादकर, गजप्रताप शत्रुघ्न सिंग, तनुजा कैलास सूर्यवंशी, शिवराज मयूर चव्हाण, हर्षदा बनसोडे, तन्वी अप्पासाहेब जगदाळे, कल्याणी राम काकडे, समृद्धी महादेव गपत, आदित्य शेट्टी, दिनकर पांडे, श्रेया सतीश शिरसाट, अभय प्रताप शत्रुघ्न सिंग, साईकृष्ण पानाडी, हर्षिता कांबळे, अंजली बल्ला शेडगे, साक्षी राठोड, प्रतीक्षा संतोष कुच्चे, जय विकास कुंभार, कुणाल विश्वनाथ पवार, अस्मिता भोलावडे, समीक्षा पाटील, सार्थक शिवाजी गोंटे, समीना पप्पूलाल शेख, प्रणव धोत्रे, दर्शन कोळी, भार्गवी गपरेड्डी, राहुल बच्चाव, तनिष्का काटे, अमीन कुरेंगी, आर्यन शर्मा, विशाखा चौगुले, वेदांत तावडे, प्रथमेश चव्हाण, अक्षय राजपूत, फरहान शेख, सिद्धार्थ रसाळ, यश जावळे, आयुष माने, गायत्री चित्तेवान, पायल कड, यथार्थ गोलार, फैयाज शेख, दीपक खुपसे, सुबोध चोपडे, श्रीकृष्ण पानडी, सारिका भंडारी, साई माने, शिवम खुर्द, अथर्व पवार, तन्वी तलपडे, शगुफ्ता शेख, ऋषिकेश जाधव, श्रीपाल सोलंकी, वसंत वावळे, राजवर्धन जाधव, सारंग पंडित, कृष्णा विजापुरे, संस्कृती कांबळे, प्रतीक सातपुते, ऋतिका शिंदे, सार्थक मुजुमरे, उत्कर्ष अपकारे, कल्याणी लाड, नेत्रा काळे, आदिती पाटील, हर्षिता कांबळे, रिया शहा, समीक्षा पाटील, आकांक्षा खळचे, रिया शहा, कार्तिकी महाजन, प्राची कोंडापुरे, मानसी सक्काळ, आदित्य धुयक, सर्वेश पाटील, श्रुती अवसारे, कार्तिकी महाजन, हर्षिता हनुमंत कांबळे, प्राची श्रीकांत राऊत, वेदिका निलेश पाटील, विक्रांत दिनेश काळे, मनाली किशोर उदागे, शिवराज योगेश कोळी, आदेश गुर्जर, शारदा सूर्यवंशी, भाग्यश्री भालेराव. शारदा सूर्यवंशी आणि भाग्यश्री भालेराव या दोन्ही महिलांचा मी विशेष उल्लेख करते की खूप खडतर परिस्थितीमध्ये विवाहानंतरही त्यांनी शिक्षणाची आपली आवड कायम ठेवली आणि त्यांनी दहावीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. त्यांचा विशेष सत्कार करण्यात येतो.
आजच्या या समारंभामध्ये मोहननगरचे जे ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी विचारमंचावर उपस्थित राहायचे आहे.
विशेष आलेले आहेत ना महिला, म्हणून जरा शारदा.
मी सन्माननीय मारुतीजी भापकर यांच्याकडून त्यांना नम्र विनंती करते की त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी आणि त्यांना स्मृतिचिन्ह देण्यासाठी विचारमंचावर उपस्थित राहायचे आहे.
विशेष वाले आहेत ना, ते आलेले आहेत.
सोहम निलेश येवले, प्रसाद विरूपाक्ष उपासे, तनिष्का मोहन भिसे, हितेश हिरामन चौधरी, यश विकास कंसे, आशा पंडित, आदित्य हनुमंत प्रधान.
बारावीची नंतर घ्यायची, बारावीची.
हो का?
हा, त्यांचे विशेष घ्या ना, ते आलेले आहेत.
घेतलं.
नाही ना, घ्या आता अनाउन्समेंट.
मी सौ शारदा सूर्यवंशी व सौ भाग्यश्री भालेराव यांना विचारमंचावर आमंत्रित करते की त्यांनी आपला सत्कार स्वीकारण्यासाठी विचारमंचावर यायचं आहे. मी भापकर सरांना विनंती करते की त्यांनी या दोनही ताईंचा सत्कार करायचा आहे. त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येते. जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळ मोहननगर यांच्याही विद्यार्थ्यांची नावे मी इथे पुकारत आहेत. त्या सर्वांनी आपल्या पालकांसोबत विचारमंचावर उपस्थित राहायचे आहे. साबळे आदिती कृष्णा, पात्रे सिद्धांत, शेख अशकान कुरा शेख, सुरवसे रत्नदीप व्यंकटेश, उबाळे निशा बालाजी. सन्माननीय श्री दत्तात्रय सर वाघमारे यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय श्री दत्तात्रय वाघमोडे सर यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचे आहे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. लष्करे आर्यन जगदीश, गुरव यश संतोष, रणसिंग गौरी सुनील, महाजन सलोनी संजय, बाबळसुरे शिवराज नितीन, आदेश पोपट शेडगे, श्रेयश प्रवीण बनसोडे, ढवळे शुभम अशोक, हेलवार कृष्णा यमनप्पा, राज कालिदास शेगर, स्वरदा अविनाश दातीर, ऋतुराज गणेश दातीर, दीक्षा विशाल चव्हाण, शेख समीर असलम, वाघमारे प्रिया वैजनाथ, गुंजा हर्षराज शेखर, भंडारी सारिका श्रीनिवास, सोनवणे श्रद्धा मंगेश, सोनवणे श्रेया मंगेश, सोफिया शौकत शेख, सुजित सुभाष शिंदे या सर्व विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर हजर राहायचे आहे.
राजन कुमार शहा, संदीवन कपाल, सोहम लंगोटे, शिवराज कोळी, श्रावण हुच्चे, जय सरतापे, राज शहा, अथर्व मिसाळ, सृष्टी इंदलकर, सलमान कुरेशी, जान्हवी जांभळे, ऋषिका शर्मा, वेदांत काटेकर, तरंग गादिया, वैभव अविले, स्वप्नजा लोंढे, कुशल पाटील, प्रथमेश कोळी, ऋषिकेश घाटूळ, आरती शिंदे, श्रावणी खताळ, श्रावणी बाबर, ओम देवकाते, अमृता गवारे, आकांक्षा कदम, तेजस कुरळे, स्वानंदी वनमाने, अद्वैत मोरे, गुंजन काटे, अभय कोकाटे, शिवराज भोसले, श्रेया पगारे, रतन यादव, आर्या चिंचवडे, श्रावणी संगवे, चैतन्य म्हस्के, यथार्थ गोलार, पंडित प्रशांत, मनीष चौधरी, अक्षय रजपूत, वेदांत कदम, मयूर मराठे या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
12वीमध्ये ना मृणाल संतोष दातीरल्या. मृणाल संतोष दातीर, मृणाल संतोष दातीर.
एक मिनिट. मृणाल संतोष. सन्माननीय श्री योगेशजी दाभोळे सर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित राहायचे आहे, अशी मी त्यांना नम्र विनंती करते. सन्माननीय श्री योगेशजी दाभोळ. मी इयत्ता 12वीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची नावे पुकारत आहे. त्या सर्वांनी आपल्या पालकांसह व्यासपीठावर उपस्थित राहायचे आहे. सोहम निलेश येवले याने इयत्ता 12वीमध्ये 82.50% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला आहे.
ऐका ना, श्रुती आयुष पालक
मुलीविषयी बोलूया. श्रुती अवसरे हँडिकॅप आहे तिचे वडील आणि पुष्कळ तुमच्या तिला आता 93% पडले. श्रुती अवसरे तिथे एक पुकार आहे.
कुठे किती
93 93.8 हँडिकॅप.
12वीच्या विद्यार्थ्यांना इकडे असं बोलवलं तरी चालतं.
हे त्यांचं एक अनाउन्समेंट झालं.
दहावीच्या परीक्षेमध्ये श्रुती अवसरे हिने 93.80 गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले आहे. तिच्या अथक परिश्रमांना आणि तिच्या पालकांच्या सहकार्याला आणि मार्गदर्शनाला खरंच आपला सलाम असावा. श्रुती अवसरे हिचे वडील एक हँडिकॅप पॅरेंट्स आहेत, तरी पण त्यांनी आपल्या मुलीला इतकं योग्य मार्गदर्शन केलं आहे आणि यशाच्या उंच शिखरावर जाण्यासाठी तिला मदत केली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचं आणि तिच्या पालकांचं स्वागत करायचं आहे.
यांचा
बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी विचारमंचाच्या डाव्या साईडला आपली लाईन तयार करा. प्रसाद विरूपाक्ष उपासे, तनिष्का मोहन भिसे, हितेश हिरामण चौधरी, यश विकास कंसे, आशा पंडित, आदित्य हनुमंत प्रधान, आर्यन प्रमोद पाटील, स्नेहल संतोष जाधव, तनिषा लोखंडे, प्रणिता कानगुडे, कृष्णावली महादेव गपट, रिझवान असलम शेख, रागिणी विनायक धुमाळ, आर्याबिंदू माधव शिंदे, प्रणाली किशोर उदागे, चंद्रकांत गायकवाड, गौरी शिरीष परांजपे, सानिका रजपूत, श्वेता वेताळ, सुयश गुरव, आशुतोष पंडित. या साईडला सर
जा यश जा.
त्यांची वेगळी ट्रॉफी आहे का?
मग तेच म्हणतोय, त्यामुळे तुम्हाला
जे बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांनी विचारपीठाच्या लेफ्ट साईडला येऊन उभं राहायचं आहे, कारण त्यांचं सन्मान चिन्ह वेगळं आहे, दहावीच्या विद्यार्थ्यांचं सन्मान चिन्ह वेगळं आहे, तर कन्फ्युजन नको म्हणून त्यांनी अपोजिट साईडला आपली लेन तयार करा. आणि यदा कदाचित जर कुणाला वेगळी ट्रॉफी मिळाली असेल तर त्यांनी आयोजकांशी संपर्क साधावा. मी बारावीच्या विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा नावे पुकारत आहे. जे बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांनी सांगा की आम्ही बारावीचे विद्यार्थी आहोत, जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही. सोहम येवले, राहिला असेल सर, बघते परत एकदा. नाव सांगा, नाव सांगा. सोहम निलेश येवले, प्रसाद उपासे, तनिष्का मोहन भुसे, हितेश चौधरी. मी इयत्ता 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांची नावे पुकारत आहेत. यश विकास कंसे, आशा पंडित, आदित्य हनुमंत प्रधान, आर्यन प्रमोद पाटील, स्नेहल संतोष जाधव, तनिषा लोखंडे, प्रणिता कानगुडे, कृष्णावली महादेव गपट, रिझवान असलम शेख, रागिनी विनायक धुमाळ, आर्यबिंदू माधव शिंदे, प्रणाली किशोर उदागे, चंद्रकांत गायकवाड, गौरी गिरीश परांजपे, सानिका रजपूत, श्वेता वेताळ, सुयश गुरव, आशुतोष पंडित, मृणाल संतोष दातीर. ज्यांचे कुणाचे नाव पुकारायचे राहिले असेल त्यांनी विचारपीठावर संपर्क साधावा.
विशेष सत्काराचे
घेतलं
विशेष सत्काराचे
ते, ओके.
बस झालं, बस.
हो.
दहावीला पण हेच दिले, फरक आहे.
त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला
आणि दहावीला
काही यशस्वी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांची देखील हजेरी आपल्याला इथे प्राप्त झालेली आहे. त्यापैकी मी कुमारी सुक्षमता दिगंबर बालुरे, डॉक्टर ऑफ फार्मसी हिने पूर्ण केलेले आहे, तर तिचाही सत्कार करण्यात येईल. मी तिला विचारमंचावर आपला सन्मान घेण्यासाठी आमंत्रित करते. कुमारी सुक्षमता दिगंबर बालुरे. त्याचप्रमाणे कुमार किरण येळवंडे व कुमार ओंकार येळवंडे यांनी CAच्या परीक्षेमध्ये यश संपादन केले आहे, त्यांचा देखील सत्कार करण्यात येतो. मी त्यांना त्यांच्या पालकांसह विचारमंचावर आमंत्रित करते. कुमार किरण येळवंडे आणि कुमार ओंकार येळवंडे. ॲडव्होकेट दातीर पाटील, ॲडव्होकेट सायली दिलीप दातीर पाटील यांना देखील मी त्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी विचारमंचावर आमंत्रित करते. ज्यांचे कुणाचे नाव पुकारण्यात आले नसेल किंवा ज्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक मिळाले नसेल त्यांनी आयोजकांशी संपर्क साधावा.
किरण येळवंडे आणि कुमार ओंकार येळवंडे यांनी CAच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे.
सई रेटरेकर, सई रेटरेकर, दहावी.
कुमारी सई रेटरेकर हिने 10वीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन यश संपादन केले आहे. त्यामुळे तिचा सन्मान करण्यासाठी मी तिला विचारमंचावर आमंत्रित करते. तिच्या पालकांनी तिच्यासोबत यावे. कोण राहिले अजून? झाले. विनंती करते. राजन कुमार शहा, इयत्ता 10वी. झालेच आहेत सर, ऑलमोस्ट झालेच आहेत सगळे गेले म्हणजे सर.
खऱ्या अर्थाने दहावीनंतरचं करिअर काय असतं, दहावी आणि बारावीचे मार्क म्हणजे सर्वस्व नाही, मार्कवंत न बनता गुणवंत बना असा मोलाचा संदेश आदरणीय सरांनी दिलेला आहे, गुंजाळ सरांनी. आणि त्यातून विद्यार्थी बऱ्याचशा गोष्टी धडे घेतील, कारण आयुष्यामध्ये मार्क हे सर्वस्व नाही. कमी मार्क मिळवलेल्यांनी सुद्धा भव्य दिव्य अशा पद्धतीचं करिअर केलेलं आहे. केवळ फॉर्मल एज्युकेशन नाही, इन्फॉर्मल एज्युकेशन आणि नॉन फॉर्मल एज्युकेशन जे आहे, म्हणजे परिघाच्या बाहेरचं ज्ञान जर घेतलं तर खऱ्या अर्थाने माणूस बनण्याचं शिक्षण घेण्याचं गरज आहे, असं सरांनी या ठिकाणी सांगितलं. सर आपले SSC बोर्डाचे सचिव या पदावर काम केलेले आहेत अनिल गुंजाळ सर. उत्तम असे पद्धतीचे साहित्यिक आहेत, कवी आहेत. गुंजाळ सर या ठिकाणी आले आणि मोहननगरमधील सर्व दहावी बारावीचे विद्यार्थी आणि पालकांना त्यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं त्यांचं आभार मानतो. आणि या ठिकाणी त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक सागरजी धुमाळ या ठिकाणाहून आवर्जून उपस्थिती लावलेले, पण आता सध्या उपस्थित नसणारे अनुपजी मोरे, त्याचप्रमाणे दातीर पाटील या सर्वांचं मी आभार मानतो. या ठिकाणी आलेले सर्व पालक, म्हणजे आत्ता जरी ऐकत नसले तरी या ठिकाणी आले, इतका वेळ बसले, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. आणि कार्यक्रम समाप्त होत असताना या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाचं उत्तम पद्धतीचे निवेदन करणाऱ्या ज्या त्यांचं नाव काय, प्रणाली नवले यांचाही आभार आहे. आणि या ठिकाणी छायाचित्रणाचं काम करणारे सर्व जे कोण या ठिकाणी आहेत, सुंदरजी गायकवाड आणि त्यांची सर्व टीम यांचं मी आभार मानतो. आणि सुंदरजी गायकवाड यांचा सन्मान या ठिकाणी सरांच्या हस्ते होत आहे. पत्रकार रामदासजी तांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. या संपूर्ण सोहळ्याचं वार्तांकन करण्यासाठी उपस्थित असणारे रामदासजी तांबे यांनाही आपण सन्मानित करत आहोत. त्यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर यावं. असं करिअर करा की जे जीवनाला आनंददायी बनवेल आणि आनंददायी जीवन बनल्यानंतर खऱ्या अर्थाने माणूस म्हणून समाजामध्ये आपण याल अशा पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं आणि हा जो गुणगौरव सोहळा आहे या ठिकाणी संपन्न होत आहे असं मी जाहीर करतो. या सोहळ्याचे संयोजक असणारे या महानगरीचे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे या महानगरीमध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारा बुलंद आवाज अशी ज्यांची ख्याती आहे असे मारुती भापकर आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी असणारे दिगंबर बालोदे आणि सर्व त्यांच्या या जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा या ठिकाणी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तुम्हाला दाखला कशासाठी पाहिजे? तिथे 14 पूर्ण झाले, तिच्याकडे बघितल्यावर कळतंय किती बाळा आता सध्या वय? हा, 33 वय आहे. 14चा प्रश्न नाही. दुसरा प्रश्न राहिला पाचवी पास आहे, त्यामुळे परवानगी म्हणणं कॉर्पोरेशनच्या शिक्षणाधिकाऱ्याला अधिकार आहे की त्यांनी भविष्याला परवानगी द्यायची. त्यांनी परवानगी दिली होती, ती पास झाली. गेल्या वर्षी आम्ही वर्षभर भांडण केलं आणि परीक्षेला परवानगी तिला परीक्षेच्या आदल्या दिवशी मिळाली. पण तिला म्हणलं बाळा या वर्षी बसू नको, जर बसतील तरी सगळे विषय सुटणार नाहीत. आणि या वर्षी ती परत परीक्षेला बसली आणि 44% दहावी पास झाली. 33 वर्ष वय असताना ते वैशिष्ट्य आहे. नाही नाही, ते शेवटपर्यंत त्यांना आपण मार्गदर्शन करणार आहे सगळ्यांना. दुसऱ्या एक ताई आमच्या अशा आहेत की इथंच काळेवाडीच्या, त्या कुठल्याही शाळेत गेल्या नव्हत्या, त्यांना मी 2010 साली परीक्षेला बसवलं होतं. त्या 14 वर्ष मला राखी बांधायला येतात दरवर्षी. चला, क्या बात है, क्या बात है, चल.
तसेच या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या खरात मॅडम यांचाही सन्मान गुंजाळ सरांनी करावी अशी विनंती
तुम्ही या इकडं, तुमचा सपोर्ट महत्वाचा, जावई बापू तुम्ही. या, जावई या, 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 तुम्हाला भरपूर शिका. खूप छान बरं झालं भेटले.
यांच्या.
होय बेटा, हाताने सांगा उद्या पहिल्यांदा मला पोरांचं बरेच आयटम आले होते.
हा, इकडे सर.